आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण 15 मार्च 2024चा जो संच मान्यतेचा सुधारित निकष असणारा शासन निर्णय आहे, त्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने एक महत्त्वाचं असं पत्र जाणून घेणार आहोत. श्री अनिल महादेवराव शिवणकर, जे निमंत्रित सदस्य आहेत, भाजप राज्य कार्यकारिणी नागपूर, यांनी एक निवेदन दिनांक 17/5/2025ला दिलं होतं. त्या निवेदनाच्या पार्श्वभूमीवरचं हे शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागाचं 28 मे 2025 महत्त्वाचं असणारं पत्र आहे. हे पत्र माननीय प्रधान सचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई यांना पाठविण्यात आलेलं आहे. अशाच प्रकारचे शासनाचे विविध पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, अशी नम्र विनंती मी आपल्याला या निमित्तानं करतो आहे. पत्राचा विषय आहे शासन निर्णय दिनांक 15/3/2024 संच मान्यतेचे सुधारित निकष रद्द करून संच मान्यता व समायोजन प्रक्रियेला तात्काळ स्थगिती देण्याबाबत. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. महोदय, उपरोक्त विषयाबाबतचे श्री अनिल महादेवराव शिवणकर, निमंत्रित सदस्य, भाजपा राज्य कार्यकारिणी, भाजप शिक्षक आघाडी पूर्व विदर्भ यांचे दिनांक 17/5/2025च्या निवेदनाचे कृपया अवलोकन व्हावे. प्रत संलग्न. सदर निवेदनान्वये श्री शिवणकर सर यांनी संच मान्यता सुधारित निकष शासन निर्णय दिनांक 15 मार्च 2024 हे बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009च्या कलम 25 प्रमाणे असायला पाहिजे, असे माननीय उच्च न्यायालयाने याचिका क्रमांक 5456/2025 मध्ये दिनांक 23 एप्रिल 2025च्या नोटीसद्वारे स्पष्ट केले आहे. तसेच राज्यातील शिक्षकांना अतिरिक्त करणे, शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदली करणे याकरिता महाराष्ट्र 15 मार्च 2024च्या शासनाच्या संच मान्यतेच्या शासन निर्णयाला पुढील सुनावणी दिनांक 16 जून 2000 पर्यंत स्टेटस को दिलेला आहे. 15 मार्च 2024च्या शासन निर्णयातील विद्यार्थी शिक्षक प्रमाण तरतुदी या बालकांच्या मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009शी विसंगत आहे.
15 मार्च 2024च्या शासन निर्णयान्वये राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी शाळांच्या संच मान्यता निर्गमित करण्यात आलेल्या आहे, ज्या अर्थी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जिल्हा परिषद शाळांमधील शिक्षकांना अतिरिक्त ठरवणे व आंतरजिल्हा बदली करणे याकरिता 15 मार्च 2024च्या शासन निर्णयाला 16 जून 2025पर्यंत स्टेटस को दिलेला आहे. तर दुसरीकडे या शासन निर्णयातील निकषांकान्वये निर्गमित झालेला खाजगी अनुदानित व अंशतः अनुदानित शाळांच्या संच मान्यता अन्वये राज्यात खाजगी अनुदानित अंशतः अनुदानित शाळातील शिक्षकांना अतिरिक्त करणे, त्यांचे संस्थांतर्गत समायोजन करणे व इतर शाळांमध्ये समायोजन करणे सुरू आहे. ही बाब माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी दिलेल्या स्टेटस कोची अवमानना करणारे असून बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 मधील नियम 25 अन्वये दिलेल्या विद्यार्थी शिक्षक प्रमाणाचेही उल्लंघन करणारे आहे. त्यामुळे भविष्यात मोठ्या प्रमाणात अनेक न्यायालयीन प्रकरणे उद्भवण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच सुधारित संच मान्यतेच्या निकषामुळे विद्यार्थी संख्या असूनही अनेक शाळांमध्ये शून्य शिक्षक अनुज्ञेय करण्यात आलेले आहे. हे फारच संतापजनक असून शासनाची प्रतिमा मलिन करणारे आहे. अशा प्रकारे वरील सुधारित संच मान्यतेच्या अतिशय जाचक निकषांमुळे शिक्षकांची संख्या कमी होऊन विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात शैक्षणिक नुकसान होणार असून महाराष्ट्रातील मराठी माध्यमांच्या शाळांचे अस्तित्व संपुष्टात आणणारे आहे. संदर्भातील शासन निर्णयातील संच मान्यतेचे सुधारित निकष तात्काळ रद्द करावे. तसेच राज्यातील खाजगी अनुदानित व अंशतः अनुदानित शाळांमधील शिक्षकांच्या समायोजनाच्या प्रक्रियेला तात्काळ समितीची स्थगिती देऊन न्यायालयीन स्टेटस कोची अंमलबजावणी करण्याबाबत संदर्भीय निवेदनामध्ये श्री शिवणकर यांनी विनंती केलेली आहे. श्री अनिल महादेवराव शिवणकर, भाजप राज्य कार्यकारिणी निमंत्रित सदस्य यांनी दिनांक 17/5/2025च्या निवेदनामुळे केलेली विनंती ही धोरणात्मक बाब आहे. तदनुषंगाने सदर निवेदन शासन अवलोकनार्थ तथा मार्गदर्शनपर आदेशार्थ सविनय सादर करण्यात येत आहे, असं माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांनी या पत्राच्या माध्यमातून माननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांना सविनय कळविलेला आहे. शिक्षण संचालनालयाचं हे माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागाचं एक महत्त्वाचं असं पत्र आहे.
28 मे 2025च्या या पत्राचा महत्त्वाचा जो संदर्भ आहे तो श्री अनिल महादेवराव शिवणकर सर, जे निमंत्रित सदस्य भाजप राज्य कार्यकारिणी नागपूर हे आहेत, त्यांच्या निवेदनाच्या संदर्भातला आहे. शासन निर्णय दिनांक 15/3/2024 संच मान्यतेचे जे सुधारित निकष आहेत ते निकष रद्द करून संच मान्यता व समायोजन प्रक्रियेला तात्काळ स्थगिती देण्याच्या अनुषंगाने हे एक महत्त्वाचं असं निवेदन आहे. या निवेदनाच्या अनुषंगाने राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांसह खाजगी अनुदानित आणि अंशतः अनुदानित शाळांना दिलासा मिळावा अशी अपेक्षा आपण या निमित्तानं करूया. शिक्षण संचालनालयाचं हे महत्त्वाचं पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.